तर आता आपण आलेलो आहे वडज गावामध्ये. कुलस्वामी खंडेरायाचं मंदिर आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा कार्यक्रम आशाताई बुचके यांनी आयोजित केलेला आहे. नवरात्रीमध्ये त्यांनी ठिकठिकाणी होम मिनिस्टरचे कार्यक्रम गावगावमध्ये घेतले होते आणि त्यामध्ये आता जे पारितोषिक जे आहे लकी ड्रॉ, त्यासाठी हजारो महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. मग अशी मी तिकडून आलो, अख्खं रोड पॅक झालेला आहे मोटरसायकल, फोर व्हीलरने. नमस्कार. हां, तुम्ही पाहू शकता प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी आहे आणि किती महिला आहेत ते तुम्ही इथून व्यवस्थित बघू शकताय. आणि जसजशी निवडणूक रंगात येईल तसं तसं इथल्या प्रचाराचा मोठा धुरळा या निमित्ताने उडणार आहे. अनेक महिला काय चालू आहे? काय आहे? वाटप आहे का हे स्वेटर? अजून काय ओपन करून दाखवता कसं आहे? उघडा बरं. हे बघा, आशाताई बुचकेंकडून प्रत्येक महिलेला आता ही हा हा मीडियावाले स्वेटर आता या ठिकाणी महिलांना देण्यात येते. चांगलं आहे का? ठीक आहे, चला. सगळ्यांना भेटलं का? चला, स्वेटर प्रत्येक महिलेला बुचकेंच्या मार्फत देण्यात आलेला आहे. अनेक हजारो महिला आहे. आता जर पुढे जर आपण पाहिलं तर पूर्ण हा मंडप फुल झालेला आहे. आतमध्ये बसायला देखील जागा नाही आणि त्यामुळं आता लोकांना बाहेर उभं राहावं लागतंय. आतमध्ये जोरदार भाषणं सुरू आहेत. नमस्कार, येऊ का?
मला फोन, माझा नंबर तुमचा
हा, फोन करा. हे कॅमेरा चालू आहे आता, चालते. हा.
त्या पक्षाचं नेतृत्व आशाताई बुचके करत आहेत. मला तुम्हाला सगळ्यांना
हा कुसूर सावरगाव हा जिल्हा परिषद गट आहे. अजून आरक्षण वगैरे जाहीर व्हायचे, परंतु आता या पद्धतीने, अशा पद्धतीने हे बघा, बसायला जागा नाही, महिला उन्हातान्हात बसलेले आहेत.
अनेक भूलथापा तुमच्या समोर आलेल्या आहेत, सतत येत राहतात, नवीन चेहरे उभे राहतात, पण आशाताई बुचके या नावाला दुसरं ऑप्शनच नाही. हे तुम्हाला
काय स्वेटर आहे का? सगळ्यांना भेटलं का? चला.
आली रे आली, कोण आली? येऊन येऊन येणार कोण?
बघा भाषण.
येऊन येऊन येणार कोण? अरे आशाताई बुचके यांच्याशिवाय आहेच कोण?
सगळ्या महिला वर्गांचा आमच्या सगळ्यांकडून भरभरून आभार. तुम्ही
बरं, जाऊ का पुढं? आहे का जागा जायला? जरा बाजूला होता का थोडं? म्हणजे आतमध्ये जायला म्हणजे हे भेटत नाहीये, इतकी गर्दी प्रचंड, हजारो महिलांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आजपर्यंतच्या या वडदच्या इतिहासामध्ये एवढी गर्दी झाली नसेल, एवढी गर्दी या ठिकाणी झाली आहे. हे पहा, हे नवरात्राच्या निमित्तामध्ये हा जो प्रत्येक गावामध्ये हे होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेण्यात आले होते, त्याचा लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे. हजारो महिला आहेत तिथं, सगळ्या खाली बसलेल्या आहेत महिला. पूर्ण हा सगळं सभागृह त्या महिलांनी भरून गेलेला आहे आणि अतिशय उत्साहाचं म्हणजे वातावरण आहे. प्रत्येक महिलेला या ठिकाणी स्वेटर वाटप केल्यामुळं महिला पूर्णपणे आनंदामध्ये आहेत. आता जाऊ कसं आता पुढं?
एक अतिशय सक्षम, धाडसी आणि जिल्हा पक्षप्रमुख त्यांची जिल्हाभर ख्याती आहे. अशा तुमच्या माझ्या सगळ्यांच्या सहकारी आदरणीय आशाताई बुचके यांच्यावरती प्रेम व्यक्त करून आपल्या हिंदू धार्मिक सांस्कृतिक परंपरेचा नवरात्र महोत्सव, या महोत्सवाच्या निमित्तानं ताईंच्या झालेली भेट.